आ आ आ आ सारा सार विचार आ सारा सार विचार आ करा उठा उठी सारे ग ग रे ग प प ग प ध ध प ध सा सारा सार विचार आ
सारा सार विचार आ सारा सार विचार आ करा उठा उठी सारे ग ग रे ग प प ग प ध ध प ध सा सारा सार विचार आ
सारा सार विचार आ सारा सार विचार आ करा उठा उठी आ सारा सार विचार आ
सारा सार विचार आ सारा सार विचार आ करा उठा उठी आ सारा सार विचार आ
नामधरा कंठी विठोबाचे नामधरा कंठी विठोबाचे तयाच्या चिंतने आ तयाच्या चिंतने आ निरसेल संकट आ तयाच्या चिंतने तयाच्या चिंतने तयाच्या चिंतने आ.
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चित्ताने आ, तयाच्या चित्ताने आ, निरसेल संकट. सारे ग ग रे ग प प ग प ध ध प ध सा, तयाच्या चित्ताने आ.
तराल दुर्घट भव सिंधू, तराल दुर्घट भव सिंधू. रे ग ग ग रे ग ग ग रे ग ग ग रे ग ग ग सा रे रे सा रे सा रे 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 सा रे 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 ग ग ग रे ग ग ग रे ग ग ग रे ग ग सा रे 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 सा रे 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 सा रे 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 सा रे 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 प ध सा रे ग ग रे सा सा ग ग रे सा सा ध प प ध सा रे ग ग रे सा. तराल दुर्घट भव सिंधू, तराल दुर्घट भव सिंधू, तयाच्या चिंतने आ, तयाच्या चिंतने आ, निरसेल संकट आ, तयाच्या चिंतने आ.
तराल दुर्घट
ट भव सिंधू.
तराल दुर्घट भव सिंधू, तयाच्या चित्ताने आ, तयाच्या चित्ताने आ, निरसेल संकट. सारे ग ग रे ग प प ग प the the प द सा तयाच्या चित्ताने आ.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ढाल विठ्ठल उठा उठी नामधरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, दराल दुर्घट भवसिंधु. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
जय हो.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण
संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने
कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू
प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीवोधरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्रम खलानिश बाधापनोदार दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा. आ ओम नमो ज्ञानेश्वरा. आ ओम नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वर.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, आ तुमचा अनुग्रह लादलो, आ तुमचा अनुग्रह लादलो.
हो.
करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, हो तुमचा अनुग्रह लादलो.
आ
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी.
चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी, बरनौ रघुबर विमल जसु, जोधायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देव मोई, हरऊ कलेस विकार. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो
आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन
कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो.
राम जी को लाना, लखन जी को लाना,
राम जी को लाना, लखन जी को लाना,
राम जी को लाना, लखन जी को लाना,
राम जी को लाना, लखन जी को लाना.
चलो
चलो आओ जी
पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
हरि कीर्तन में, हरि कीर्तन में. सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने. प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे आद्यगुरु धर्मगुरु, तसेच वैकुंठाला जाणारे आणि वैकुंठाहून परत मृत्यू लोकामध्ये येणारे जगद्गुरु जगदवंदनीय तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा सुंदर असा अभंग आज आपल्या सेवेकरिता निवडले आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा भर द्यायचा तो असा, आज आपल्या अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्थेमध्ये हा चाललेला गणेश उत्सव, या गणेश उत्सवामध्ये आज मला कीर्तन करण्याची संधी मिळाली, तर ते कोणामुळे मिळाली तर माझे गुरुवारी हरिभक्त परायण भागवताचार्य रामानाचार्य संगीत विशारद साध्वी सोनाली दिदी करपे, तसेच आमचे दादा यांच्यामुळे मला ही सेवा करायला भेटली, हे माझं परम भाग्य समजते व सेवेला सुरू करते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका, गाणारे खूप सुंदर आहेत, वाजवणारे देखील खूप सुंदर आणि पेटी मास्तर तर खूपच सुंदर. ऐका, काही ठिकाणी असं जातो आम्ही, परंतु तिथले गायनाचार्य काय असते तर ऐंशी वर्षाचे, नव्वद वर्षाचे, परंतु आजच्या गायनाचार्य खूपच मस्त आहे, पखवाजवाले पण खूपच छान आहेत. ऐका, गंधर्वासारखे गाणारे, चंद्र सूर्यासारखे वाजवणारे आहेत आणि तुम्ही सारे परीक्षितीसारखे ऐकणारे. आज आपल्या इथे शूटिंगसाठी आपले आलेले लहू दादा, त्यांचं चॅनल मराठी हॉटस्पॉट, यांचे खूप खूप धन्यवाद करते. कारण आपल्याला हे कीर्तन डबल पाहायचं असेल ना तर मोबाईलवर सर्च केलं ना हे कीर्तन तरी येऊ शकतं. म्हणून हे कीर्तन डबल पाहायचं असेल तर आपले लहू दादा आहेत आपल्यासाठी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंगाकडे वळण्यापूर्वी पहिला नमस्कार करते माझ्या भगवान परमात्म्याला की ज्यांनी सृष्टी निर्माण केली. दुसरा नमस्कार करते माझ्या आई वडिलांना की ज्यांनी मला अनमोल देह दिला. आणि तिसरा नमस्कार करते माझ्या गुरुवर्यांना की ज्यांनी मला अनमोल विद्या दिली. आणि चौथा नमस्कार करते तुमच्या श्रोत्या सज्जनांना की तुम्ही इतके छान श्रवण करायला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
परत एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. मस्तक हे पायावरी या वार करी संताच्या, या वार करी संताच्या, या वार करी संताच्या.
मस्तक हे पायावरी वार करी संतांच्या, वार करी संतांच्या, वार करी संतांच्या.
अभंग आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा. ज्यांचा अभंग निवडला आहे त्यांचा आपण आधी अधिकार पाहूया. अभंग कोणाचा आहे? महिला मंडळ, अभंग कोणाचा आहे? झोपल्या तर नाहीत ना? अजून रात उजाडायची. अभंग कोणाचा आहे? तुकाराम महाराजांचा आहे. तर तुकाराम महाराजांचा आपल्याला अधिकार पाहायचा आहे. महाराज काय तुकाराम महाराजांचा अधिकार होता हो? त्यांची पाऊलवाट देखील विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. आपली वाट लागली तरी आपण विठ्ठल विठ्ठल म्हणत नाहीत, परंतु माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची वाट देखील विठ्ठल विठ्ठल म्हणायची. सांगेन मी तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका, तुकाराम महाराज रोज भंडाऱ्या डोंगरावर किंवा भामचंद्रा डोंगरावरती भजन करण्यासाठी जायचे, परंतु त्यांचा असा नियम नव्हता की ह्याच डोंगरावरती रोज भजन करायचं, असं काही नव्हतं. ते कोणत्याही डोंगरावरती जाऊन भजन करायचे. मागून आवली माता त्यांना निरीसाठी जेवण पण घेऊन जायचे. ऐका, आवली माताचं एक वैशिष्ट्य होतं, तुकाराम महाराज जेवल्याशिवाय त्या जेवत नव्हत्या. ह्याला काय म्हणतात? खरी पती पतिव्रता. ऐका, एक दिवस अशाच आवली माता तुकाराम महाराजांना म्हटल्या, महाराज तुम्ही एकाच डोंगरावरती भजन करायला जा आणि जिथं कुठं चालला ते मला सांगत जा, मी हे डोंगरावर चाललोय भजन करण्यासाठी, कारण एवढा मोठा डोंगर चढण्यासाठी माझे पाय खूप दुखतात हो. तेव्हा महाराज म्हटले, अगं आवली, तू जर मला जेवण घेऊन आलीस तर डोंगर चढायच्या आधी पाऊल वाटेला कान लावीत जा आणि ज्या का वाटेतून असा विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ना, असं समजावं की मी त्या डोंगरावरती भजन करत आहे. दुसऱ्या दिवशी आवली माता उठले, स्नान वगैरे केलं, डब्बा भरला आणि डबा काय होता का होता वा? होता का? तर नव्हता. चरगोटात भाकरी, ठेसा, चटणी भरलं आणि पाटी भरून महाराजांकडे निघाल्या. तेव्हा भामचंद्र डोंगरावरच्या पाऊल वाटेला कान लावला, कान लावला पण त्या वाटेतून काय असा विठ्ठल विठ्ठल असा आवाज आला नाही. डबल त्या भामचंद्र डोंगरावरती गेल्या आणि पाऊल वाटेला कान लावला. महाराज काय दृश्य, त्या वाटेतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येता आणि विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. कसा आवाज येत होता? विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला तुकारामाच्या विठ्ठला,
जनाबाईचा विठ्ठला तुकारामाचा विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला तुकारामाच्या विठ्ठला,
जनाबाईचा विठ्ठला तुकारामाचा विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
असा त्या पाऊल वाटेतून असा आवाज येऊ लागला. काय येऊ लागला? विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. अजून एक अधिकार सांगते माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा. ऐका, जगद्गुरु तुकोबारायांना साक्षात शिळा बोलली. शिळा कळते का? शिळा म्हणजे दगड. साक्षात तुकाराम महाराजांना काय बोलला तर दगड बोलला. ऐका, एक वेळेस तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज आले. छत्रपती शिवाजी महाराज आले आणि तुकाराम महाराजांची परिस्थिती पाहून महाराजांना खूप वाईट वाटलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सेवेकऱ्यांना एक नजरांना पाठवलं आणि सांगितलं, तुकाराम महाराज ज्या शिळेवरती भजन करतात ना त्या शिळेवरती हा हंडा ठेवून हंडा नेऊन ठेवा. तेव्हा त्या शिपाईंनी तो हंडा नेऊन ठेवला व वापस आले वापस आले. तुकाराम महाराज नित्यप्रमाणे नित्यनियमाप्रमाणे रोज भजन करण्यासाठी निघाले. मग तो दिवस आला, त्या दिवशी भजन करण्यासाठी निघाले. बघतात तर काय, त्या शिळेवरती आपण ज्या शिळेवरती भजन करत होतो त्या शिळेवरती एक धनाचा हंडा दिसला. कारण संतांना धन बिलकुल आवडत नाही, मृत्युके समान त्यांना माती समान हे धन आहे. ऐका, ते धन पाहिल्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज त्या शिळेवरती बसून भजन केलं नाही. ऐका, तुकाराम महाराज खाली बसले आणि भजन करू लागले. तेव्हा ती शिळा रडू लागली, शिळा रडू लागली आणि म्हणाली, महाराज काय झालं, तुम्ही आज माझ्यावरती बसून का भजन करत नाही? तेव्हा तुकाराम महाराज म्हटले, अगं शिळा, तू आज अपवित्र झालेली आहेस, कारण तुला धनाचा स्पर्श झालेला आहे. तेव्हा ती शिळा म्हणते, महाराज तुम्ही तर म्हणता की इंद्रायणीचं इंद्रायणीचं जो स्नान करेल तो पवित्र होतो, मग मी ते इंद्रायणीचं स्नान करून येते. ऐका, ती शिळा घरंगळत घरंगळत त्या इंद्रायणीमध्ये पडली आणि पडून तिच्या जागेवरती डबल येऊन बसली येऊन बसली. तेव्हा ती शिळा तुकाराम महाराजांना म्हणते, महाराज आता मी पवित्र झालेले आहे, तुम्ही आता माझ्यावरती बसून भजन करा. तेव्हा भजन करू लागले. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
जय हो. बिगी बिगी धाव रे, बिगी बिगी धाव रे. हा झाला जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अधिकार. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे गुरु कोण आहेत? गुरु तर तुकाराम महाराज. आता तुम्ही म्हणत असाल, ताई कीर्तन चालू झाल्यापासून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं दोनदा नाव घेतलं, का घेतलं, काय केलं त्या शिवाजी महाराजांनी, कोण होते ते शिवाजी महाराज? एका क्षणात सांगून जाईल. ऐका, त्याआधी आपण भजन करू. विठाल विठाल विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
महिला मंडळ लक्ष करू.